आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती आता आपल्याला बारामती लोकसभा मतदारसंघातून चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. आत्ताच आपण पाहू शकता की कांचनताई कुल यांनी आता उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. आता आपण कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, काय वाटतं लोक नक्की लोकसभा बारामती लोकसभा मतदारसंघातून नक्की कोण तुम्हाला कोण वाटतं की निवडून येईल आता यंदा?
म्हणजे आता ती पूर्णपणे जनतेच्या हातातली गोष्ट आहे की जनता म्हणजे जी निवडणूक कार्यकर्ते हातात घेतात, राजकारणी त्यांच्या राजकारणी राजकारणाचा वापर करून ती निवडणूक लढतात. पण ही निवडणूक एक पन्नास वर्षाची सत्ता सत्ता असणारे पवार घराणं आणि एक कुल घराणं की ज्यांना एक सामाजिक कामाचा वारसा असलेलं एक जी घराणं आहे हे पन्नास वर्षाची सत्ता ज्यांच्या घरात आहे. मी एक छोटंसं उदाहरण सांगतो तुम्हाला की बारामती लोकसभा ही स्वातंत्र्यानंतर एक जन्माला आलेली आई आहे लोकसभा ही, आणि त्याच्यामध्ये बारामती शहर हे त्याचा एक सख्खा मुलगा आहे. बारामती ग्रामीण आणि हे भोर, पुरंदर, बेल्हा, मुळशी, मावळ, मुळशी, इंदापूर झालं, दौंड झालं, ही एक सगळी सावत्र लेकरं आहेत त्या बारामती जन्माला आलेल्या लोकसभेच्या आईचे सावत्र लेकरं आहेत. म्हणजे जी वागणूक सख्या लेकराला मिळायला पाहिजे तीच वागणूक प्रत्येक मुलाला मिळेलच असं नाही. मग ही जी जी कांचनताईंनी निवडणूक स्वाभिमानाची बनवली आहे, स्वाभिमानी दौंडकर म्हणून आम्ही जी ही निवडणूक लढतोय की आम्ही जनते आता ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे, जनतेने जनतेच्या मनाने किंवा जनतेने हातात घेतलेली निवडणूक.
तुम्हाला काय वाटतं दादा की काय वाटतं की बारामती लोकसभा मतदारसंघ
नाही, कांचन कुलच आल्या पाहिजे, कारण यांचं म्हणजे कसं घराणेशाही झाली ती संपली पाहिजे, म्हणजे लोकशाहीचा हा गैरवापर होतो.
तुम्हाला असं वाटत नाही का की तो आता बारामती लोकसभा मतदारसंघातून एक चुरशीची लढत, कारण दोन्ही नेते दोन्हीही
तसं पाहायला गेलं सर तर कसं होतंय माहितीये का की बारामती लोकसभा मतदारसंघात ही चुरशीचीच लढत असणार आहे.
उमेदवार पॉवरफुल आहेत.
त्याचं कारण आहे की दिल्लीतलं केंद्रस्थान ही बारामती आहे. बा आज पवार साहेब बरेच दिवस झाले महाराष्ट्राच्या राजकारणात राजकारण करतात. दिल्लीमध्ये जे असणारी जे वजन आहे महाराष्ट्राला ते एक आपण पवार साहेबांच्या मुळे आहे किंवा अशी एक जाणता राजा अशी एक त्यांची प्रतिमा आहे, ती सर्वश्रुत आहे, सगळ्यांना माहिती आहे. पण पवार साहेबांनी अखंड महाराष्ट्राचा जरी जरी विचार केला असता तरी स्वतःच्या मतदारसंघात फक्त बारामतीसाठीच विचार केला असे आमच्या सगळ्यांची धारणा आहे. आता आम्ही दौंडची दौंडचे रहिवासी आहे. दौंडमध्ये बारामतीमध्ये जर कंपॅरिझन केलं तुम्ही दोन्ही तालुक्यांमध्ये कंपॅरिझन केलं आणि पाहिलं तर कायमच उजवा दिसेल तुम्हाला बारामती. दौंड तालुका कायमच दोन नंबरचे आणि निसर्ग संपन्नतेने नटलेला असलेला आमचा बरं दौंड तालुका. विचार करा तुम्ही, मुळा मुठा भीमा बामासारख्या एवढ्या नैसर्गिकरित्या वाहणाऱ्या नद्या, इंग्रज काळापासून असणारी रेल्वे, नऊ नंबरचा हायवे जो आमच्या तालुक्याला कर्मधर्म सहयोगाने मिळालेला आहे, तर त्या सगळ्या सुविधा दळणवळणाची साधनं असून सुद्धा विकासापासून विकासापासून आम्ही दोन हात लांब आहोत. आणि ज्या बारामतीला जो भाग दुष्काळी पट्ट्यात आहे, जी बारामती दुष्काळी पट्ट्यात आहे, त्या बारामतीचा विकास एवढा सुजलम सुफलम होतो म्हणजे राजकीय इच्छाशक्तीचंच एक मोठं उदाहरण आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
नक्कीच आता आपण पाहू शकतात की खरंच म्हणायला गेलं तर बारामती लोकसभा मतदारसंघातली जी या वर्षीची निवडणूक आहे ती खरंच आपल्याला चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. कारण आता आपण पाहू शकतो की कांचनताई कुल यांचे यांचे कार्यकर्ते सुद्धा आता प्रचाराच्या खूपच जोरात आहेत आणि त्यांचा एकच नारा आहे की कांचनताई विजयी झाल्या पाहिजेत. तर हे होते आता आपण कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या. धन्यवाद.